नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण उद्यासाठी म्हणजे बुधवार 10 सप्टेंबरसाठी निफ्टी 50 तथा बँक निफ्टी व सेन्सेक्सचा काय ओव्हरऑल ट्रेंड असू शकतो आणि पाठीमागील आठवड्यापासून निफ्टी जो आहे तो कुठल्या ट्रेंडमध्ये रेंजमध्ये ट्रेड होतोय आणि त्याबरोबरच आज मंगळवार 9 सप्टेंबरची काय प्राईस ॲक्शन होती तीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूया निफ्टी 50पासून. निफ्टी 50चं जर इथं ओव्हरऑल स्ट्रक्चर जर बघायचं झालं तर निफ्टी 50 जो आहे एका रेंजमध्ये कन्सॉलिडेट होताना दिसतो आणि त्यामध्ये महत्त्वाची जी कॅन्डल जी क्रिएट जी होते सद्यस्थितीला ती 4 सप्टेंबरची होताना दिसते. ह्या 4 सप्टेंबरच्या कॅन्डलच्या हाय व लोच्या इन बिटवीनच आपल्याला प्राईस ॲक्शन जे आहे ती होताना तिथं दिसत आहे. तर 4 सप्टेंबरची कॅन्डलचा हाय व लो जर आपण चेक जर केला तर 4 सप्टेंबरच्या कॅन्डलचा हाय हा 24-25 हजारच्या आसपास जवळजवळ होता आणि खालच्या बाजूला लो जो होता तो 24,712ला आहे. हा 5 सप्टेंबरला एक खालच्या बाजूची लिक्विडिटी स्वीप झाल्यासारखा प्रकार जो आहे तो झाला होता आणि त्यानंतर पाठीमागील 2 दिवसापासनं प्राईसमध्ये आपल्याला एक कन्सॉलिडेशन जे आहे ते होताना दिसते. आणि जर आजची कॅन्डल जर बघितली तर एक प्रकारची डोजी कॅन्डल होताना दिसते की जी दोन्ही बाजूला, वरच्या बाजूला सुद्धा आणि खालच्या बाजूला सुद्धा प्राईसचं मोमेंटम जे आहे ते क्रिएट करताना आपल्याला तिथे दिसत आहे. वीकली स्केलमध्ये गेलं तर परफेक्टली एक बुलिश हरामी कॅन्डलस्टिक वीकली फॉर्मॅटवरती झाल्यानंतर एक इनसाइडर कॅन्डल जे आहे ती वरच्या बाजूला होताना दिसते आणि याच्या आसपासच 25 ऑगस्टचा जो हाय जो आहे जो की 25,021च्या आसपास आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी एक आईसलँड रिव्हर्सलसारखी इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डल जे आहे ती 18 ऑगस्टच्या आठवड्यामध्ये होताना दिसली होती, जिथे 25,153चा हाय आपल्याला क्रिएट तिथे होताना दिसलेला आहे. तर ह्या गोष्टींना आपण तिथं बघणं गरजेचं असणार आहे कुठलाही ट्रेड किंवा कुठलाही <clears throat> style initiate करताना. जर आजच्या इंट्राडे प्राईस ॲक्शन टाईम फ्रेममध्ये जर आपण गेलो आणि विथ रिस्पेक्ट टू पायवॉट आजची जर प्राईस ॲक्शन जर बघितली तर पाठीमागील 2 दिवसापासून तुम्हाला लक्षात येऊन जाईल किंमत किंवा प्राईस जे आहे मेन पायवॉट व दिवसाचा रेजिस्टन्स R1 याच्या आसपासच जे आहे ती ट्रेड करताना आपल्याला दिसते. त्याच्यामध्ये कुठलाही बदल जो आहे तो जनरली होताना तिथं दिसत नाही आहे. तर यावरनं आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेण्यासारखं आहे की सध्या जो ट्रेंड जो आहे तो एक साईडवेज होताना दिसतोय आणि त्यामुळंच त्या R1च्या आसपासच रिजेक्शन सारखी गोष्ट होते, त्यानंतर पुन्हा रिट्रेसमेंट होऊन त्या झोनच्या आसपास जी ती प्राईस आपल्याला फॉलो होताना दिसते. इथं आणखीन एक सिमिलरिटी आहे की ज्या कालच्या दिवसभरामध्ये प्राईस जी ती R1च्या वरती सस्टेनन्स दाखवली, दाखवल्यानंतर एक किंमत जी ती सस्टेन झाली आणि त्यानंतर एक कंटिन्युअस सेलऑफ जो आहे तो होताना आपल्याला इथे दिसला. आज सुद्धा एक 15 मिनिटाची कॅन्डल जी आहे ती एक सेलऑफ होताना दिसली, परंतु लिक्विडिटी जी आहे ती प्रिव्हियस डे आजच्या दिवसाचा लो जो आहे त्याच्या आसपास इवन पायवॉटच्या वरती असल्यामुळं तिकडनं आपल्याला तो एक बाउन्स होताना दिसला आणि त्यामुळं आजची क्लोजिंग जी आहे ती 24,878च्या आसपास आपल्याला जाताना दिसते. परंतु यामध्ये पाठीमागील 6-7 दिवसापासून पायवॉटची जर आपण इथं रेंज रिलेशन जर बघितलं तर ते ओव्हरलॅपिंग आपल्याला होताना दिसत आहेत. म्हणजे हा आपण 1 सप्टेंबरचा पायवॉट जर खालच्या बाजूला जर बघितला तर त्याच्यापेक्षा 2 सप्टेंबरचा पायवॉट जो आहे तो वरती आपल्याला शिफ्ट होताना दिसतोय. हा कंटिन्युअसली अपसाईडमध्ये होताना दिसतोय आणि यानुसार जे रिलेशन आपल्याला क्रिएट होताना दिसत आहे ते एक अपसाईड काइंड ऑफ हायर लोचं फॉर्मेशन जे आहे ते क्रिएट इथे होताना दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा प्राईस जी ड्रॉप होते इवन त्याच्या S1ला किंवा काही केसमध्ये S2च्या S1च्या खाली, त्या केसमध्ये S2 जो आहे तो त्याचा सपोर्टचं काम करताना आपल्याला दिसत आहे. आणि जर वरच्या बाजूने आपण जर रिजेक्शन पाठीमागील काही दिवसापासून बघितलं तर ऑलमोस्ट S1पासूनच सेलिंग आपल्याला होताना दिसली आणि त्यानंतर एक अपवादात्मक स्थिती जी आहे ती 4 सप्टेंबरच्या दिवशी आपल्याला इथे होताना दिसली, जिथे किमतीने किंवा प्राईसने 24,980चा हाय क्रिएट केल्यानंतर एक कंटिन्युअस सेलअप जो आहे तो होताना दिसला. ते एक ट्रेंड लाईनचं पण ब्रेकआउट जे आहे ते जनरली क्रिएट होताना तिथं दिसलेलं आहे. 30 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये बघायला गेलं तर प्राईस एक जर सिमेट्रिकल ट्रायंगल जे आहे ते क्रिएट करत आहे. त्या सिमेट्रिकल ट्रायंगलमध्ये हे या ट्रेंड लाईन जे आहे त्या अशा पद्धतीने आपल्याला बनताना दिसत आहेत. तर बघणं गरजेचं राहील आणि क्लोजिंग बेसिसवरती अंडरस्टँड करणं गरजेचं राहील की बाबा बुधवारच्या दिवशी याच्या वरच्या बाजूला क्लोज होते की खालच्या बाजूला क्लोज होते, कारण त्याच्यावरनं आपल्याला क्लिअर कट अंडरस्टँडिंग जे आहे मार्केटच्या स्ट्रक्चरची व्यवस्थितरित्या तिथं समजेल आणि त्यानुसारच आपण प्राईस ॲक्शनला जे आहे ते व्यवस्थित अंडरस्टँड तिथं करू शकू. जर इथं सेन्सेक्सचं ओव्हरऑल स्ट्रॅटेजिक इंडिकेशन जर सेन्सेक्सचं इथं जर बघितलं तर सेन्सेक्समध्ये सुद्धा एक इनसायडर कॅन्डल जे आहे ती आज आपल्याला होताना दिसते, जी की 5 सप्टेंबरच्याच कॅन्डलला रिप्लिका होताना दिसते. आजची जी क्लोजिंग झाली ती 81,101.32ला होताना दिसली आणि कालच्या क्लोजिंगपेक्षा जवळजवळ 314 पॉईंटच्या आसपास आपल्याला होताना दिसते. ओव्हरऑल ट्रेंडच्या हिशोबाने डेली टाईम फ्रेममध्ये इथं जर बघितलं, जे जुलैपासून जी एक ट्रेंड लाईन जी इंटॅक्टमध्ये आहे, जी की रिस्पेक्ट होताना आपल्याला दिसते, ती जी येते ती जवळजवळ 81,600च्या आसपास आहे, ते सुद्धा बघणं गरजेचं राहील. आणि इन बिटवीन 4 सप्टेंबरचा जो हाय आहे किंवा तो जो लो असेल 5 सप्टेंबरचा, तो कशा पद्धतीने तिथे ॲक्ट होतोय तो बघणं गरजेचं राहील.
जर आजच्या सेन्सेक्सची प्राइस ॲक्शन जर बघितली तर एकदम कन्सॉलिडेटरी प्राइस ॲक्शन होताना दिसेल. नंबर ऑफ कॅन्डल जे आहेत ते नंबर ऑफ डोजेस आहेत. इथं ट्रेंड ट्रेडर जे असतील त्या त्या ट्रेंड ट्रेडरला कुठलीही ऑपॉर्च्युनिटी नसते. आणि याच्यामध्ये CPR जो आहे जनरली पायवॉटचं जे रिलेशन जे आहे ते अतिशय कॉम्प्रेस होतं आणि जेव्हा केव्हा असं पद्धती अशी कंडिशन ज्यावेळेस क्रिएट होते त्यानुसार प्राईसचं मोमेंटम जे आहे ते मोठं होण्यासाठी तिथं तयार राहतं. आणि त्यामुळं या सिम्पलच्या गोष्टीला सुद्धा आपण तिथं लक्ष देणं, अंडरस्टँडिंग करणं बुधवारच्या 10 सप्टेंबर 2025च्या ट्रेडिंग सेशनमध्ये सेन्सेक्समध्ये ठेवणं गरजेचं राहील. सद्यस्थितीला 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जर सप्लाय आणि रेजिस्टन्सचा हिशोब जर इथं कन्सिडर केला तर आजचा जो हाय जो आहे तो 81,171च्या आसपासच प्राईस एक रिजेक्शन आपल्याला होताना दिसलंय. आणि खालच्या बाजूला एक ट्रेंड लाईन जी आहे ती अशा पद्धतीने येते की जिथे प्राईसचं कॉम्प्रेशन होऊ राहिलं आहे. म्हणजे जी सुरुवातीला जी प्राईसची रेंज जी मोठी होती ती आता छोटी छोटी होऊ राहिली आहे. म्हणजे येणारे 1-2 दिवसामध्ये आपल्याला एक डायरेक्शनल मूव जे आहे ती होताना दिसू शकते प्रोबेबली. पण त्यामध्ये ट्रेंड लाईनच्या वरच्या बाजूला आपण क्लोज होतोय की ट्रेंड लाईनच्या खालच्या बाजूला क्लोज होतोय त्याच्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं राहणार आहे आणि विथ रिस्पेक्ट टू त्या टाईम फ्रेमकडे सुद्धा अंडरस्टँड करणं गरजेचं राहणार आहे. निफ्टी बँकचं जर स्ट्रक्चर जर बघायचं जर झालं तर डेली टाईम फ्रेममध्ये आपल्याला इथं लक्षात येऊन जाईल की याच्यामध्ये सुद्धा एक इनसायडर आउट जे आहे ते होताना दिसत आहेत. पाचवी मागच्या आठवड्यात सुद्धा इथं 4 कॅन्डल झाल्यानंतर इथं सुद्धा आता तो जो सिक्वेन्स आहे तो 4 कॅन्डलचा आपल्याला होताना दिसतोय. बघणं गरजेचं राहील. इन बिटवीन इथे एक डिमांड झोनच्या आसपास निफ्टी बँक असल्यामुळं तो एक 53,400वाला झोन जिकडनं प्राईसने एक कन्सॉलिडेट केला 28 ऑगस्टपासून जवळजवळ 3 सप्टेंबरपर्यंत आणि तिकडनं प्राईसने जे कमबॅक करताना आपल्याला दिसले. आणि आजची जर प्राईस ॲक्शन बघितली तर एकदम टेपिड, एकदम compress kind of price action आहे. म्हणजे येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये एक चांगल्या पद्धतीची रेंजचं ब्रेकआउट जे आहे ते आपल्याला होताना दिसेल. ते ब्रेकआउट खालच्या बाजूला क्लोज करतंय की वरच्या बाजूला क्लोज करतंय ते डेली क्लोजिंग बेसिसवरती जे आहे ते लक्ष ठेवणं तिथं गरजेचं राहणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर इंट्राडेमध्ये तुम्ही ट्रेड करताय, तुमचा ट्रेड प्लॅन काय आहे, ट्रेड सेटअप काय आहे, ह्या गोष्टीसुद्धा तिथं बघणं महत्त्वाचं राहील. आणि त्याला वेळोवेळी आपण जर व्यवस्थितरित्या जर अंडरस्टँड करू शकला असता तर त्यानुसारच तुमचा रिस्क रिवॉर्ड जो आहे तो जनरली होताना दिसेल. तर आजच्या दिवसभरामध्ये तुम्हाला काही ऑपॉर्च्युनिटी भेटली का आणि जर भेटली तर ती काय भेटली तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करून नक्की नक्की सांगा. याबरोबरच या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जे आहे ते नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला त्या बाबतीत सुद्धा कमेंट नक्की.